City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माऊली नवनिर्माण अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्हची आढावा बैठक संपन्न. नागपूर जिल्ह्यात कार्यरत असलेली माऊली नवनिर्माण अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची आढावा बैठक कार्यालयात संपन्न झाली. या आढावा बैठकीत माननीय देवेंद्रजी दलाल प्रामुख्याने उपस्थित होते. ही आढावा बैठक माऊली नवनिर्माण अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष यश दलाल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी संस्थेतील होणाऱ्या घडामोडी व मागील झालेल्या घडामोडींची एजंट व कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आली. तसेच या सोसायटीमधील अध्यक्ष देवेंद्रजी दलाल यांची मल्टी स्टेटमध्ये पदोन्नती व त्यांच्या जागी यश दलाल यांना माऊली नवनिर्माण अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्हचे अध्यक्ष पद देण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांनी यश दलाल यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व देवेंद्रजी दलाल यांची पदोन्नती देण्यात आल्यामुळे त्यांचा सुद्धा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने झिंगाबाई टाकळी येथील व्यवस्थापक चदांशू चौधरी, सावनेर व्यवस्थापक विजय कुंभारे, संसर व्यवस्थापक निकेश काळे, सक्करदरा व्यवस्थापक दिव्या बुदे तसेच रिकव्हरी हेड प्रशांत वराडे व शाखेतील कर्मचारी, एजंट प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन सीईओ उमेश काळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन नवनिर्वाचित अध्यक्ष यश दलाल यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.
म्हणूनच आपण प्रेझेंट केले ना. संस्था कंदील घेऊन किंवा टार्च घेऊन बघायला नव्हते गेले. वेगवेगळ्या एरियामध्ये कोण कोण व्यापारी आहे आणि कोणाला कर्ज पाहिजे आहे. सर्व भार कोणावर होता? प्रतिनिधीवर. ते ग्राहक जे संस्थेला येऊन मिळाले कर्ज रूपात, त्या कोणाच्या कन्सेंट कोणी दिली? पहिले पहिला प्रेझेंट करणारा कोण होता? कोण होता? बोर्ड ऑफ डायरेक्टर होता, चेअरमॅन होता, मॅनेजर होता, स्टाफ होता का मी होतो? कोण होतं? कोण होतं? आवाज येऊ द्या. एजंट.
अरेंजमेंट जर दहा हजार लोकांचं करायला सांगितलं तर थोडी ओढाताण होणार आहे, मॅनपॉवर जास्त लागणार आहे, बऱ्याचशा अडचणी पण येणार. जेवढा एक्सपांड करू तेवढा आपला काम तेव्हा अडचणी वाढणार. तर ते नेमकं झालेलं आहे. थोडक्यात कार्यक्रम असल्यामुळे सक्करदऱ्याचा तो लवकर झाला, काकडीचा त्याच्यापेक्षा थोडक्यात असल्यामुळे तो अजून लवकर झाला आणि सावनेरचा पसारा खूप जास्त असल्यामुळे तो तेवढ्या पर्सेंटमध्ये झाला. पर्सेंटेजचा विचार केला तर सगळे पण नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोक झाले, पण जे डोक्यात भिनलं पाहिजे ते डोक्यात भिनण्याची गरज जी आहे ती गरज या माध्यमातून तयार झाली पाहिजे आणि प्रत्येकाला वाटलं पाहिजे, प्रत्येकाला आपल्या एजन्सीबद्दल हेच वाटलं पाहिजे की मला माझी एजन्सी लवकर.